बहुप्रतीक्षित तलाठी परीक्षेतील उमेदवारांची गुणवत्ता यादी अखेर जाहीर झाली असून सोमवारपासून अंतिम निवड प्रक्रियेस प्रारंभ होईल.
राज्यातील बहुप्रतीक्षित तलाठी परीक्षेतील उमेदवारांची गुणवत्ता यादी अखेर जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील 36 जिल्ह्यांपैकी 13 जिल्ह्यांमध्ये आदिवासी बहुल क्षेत्रातील रिक्त जागांबाबत सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे. त्यामुळे हे जिल्हे वगळून 23 जिल्ह्यांमधील गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली असून त्याची अंतिम निवड यादी प्रक्रिया सोमवारपासून सुरू केली जाणार आहे. पुढील 3 आठवड्यात यशस्वी उमेदवारांची भूमी अभिलेख विभागाकडून यादी जाहीर करण्यात येणार आहे. राज्यात तलाठी भरतीच्या रिक्त जागांसाठी भूमी अभिलेख विभागानं परीक्षा घेतली. तलाठ्यांच्या 4466 जागांसाठी सुमारे 10,41,713 इतक्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते. त्यापैकी सुमारे 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. अर्जाची संख्या मोठी असल्यानं 3 टप्प्यात आणि एका दिवसात 3 सत्रात परीक्षा घेण्यात आली होती.